नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात तुमची आवडती मालिका Tharla Tar mag दहा डिसेंबर मंगळवारच्या भागाची थोडक्यात माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, तुमची सर्वांची इच्छा पूर्ण होणार आहे असं वाटत आहे. लवकरच आपल्याला अर्जुन आणि सायलीचा प्रपोज दाखवतील असं वाटत आहे. मंडळी, पुढच्या भागात दाखवलेलं आहे की अर्जुन सायली एका कॅफेमध्ये भेटायला आलेले आहेत आणि सायली अर्जुनची आतुरतेने वाट पाहत आहे आणि सायली खूप लाजत आहे, मनातल्या मनात खूप जास्त खुश होत आहे. मंडळी, तेवढ्यात अर्जुन आलेला दाखवलेला आहे. सायली अर्जुनला पाहून खूप जास्त खुश झालेली आहे आणि मंडळी, तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार आहे असं वाटत आहे. अर्जुन सायलीला I love you बोलणार आहे असं वाटत आहे. मंडळी, तुम्ही खूप जास्त खुश झाला असाल, पण इकडे बघा, ही कारस्थानी प्रिया अर्जुन आणि सायली बाहेर गेल्याचा फायदा घेत आहे आणि त्यांच्या रूममध्ये जाऊन त्यांचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधत आहे आणि ही अस्मिता पण तिला मदत करत आहे. तर मंडळी, अर्जुन सायलीचा प्रपोजचा दिवस हा तुमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे, परंतु ही प्रिया मांजरीसारखी आडवी येऊन काहीतरी घोटाळा करते का हे बघावं लागेल. तर मंडळी, ट्रेलरमध्ये एवढंच. भेटूया उद्याच्या पूर्ण भागात. तर ट्रेलर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.